हा रमजानच्या महिन्यातील सण उद्या होऊ घाल घातलेला आहे होऊ घातलेला आहे. खरं पाहिलं तर चंद्रदर्शनानंतर हा सण सुरू होतो आणि गेले महिनाभर जो रमजानचा महिना पवित्र महिना मानला जातो, त्याच्यामध्ये तीस दिवस मुस्लिम बांधव भगिनी कडक रमजानचे रोजे करत असतात, जे पहाटे पाचच्या आसपास थोडंसं अन्नग्रहण करतात आणि त्यानंतर दिवसभर कोणतंही अन्न किंवा पाणी न घेता संध्याकाळी सायंकाळी सात वाजेपर्यंत परमेश्वराची प्रार्थना करत असतात. अशा कडक उन्हाच्या वातावरणामध्ये हा सण साजरा होत आहे. खरं पाहिलं तर हा जगभरातून साजरा होणारा इस्लामिक सण आहे. या सणाच्या मध्ये माध्यमातून सुख, शांती आणि प्रेमाचा संदेश देण्याचा एक प्रयत्न केला जातो मुस्लिम बांधवांतर्फे. या सणाचं वैशिष्ट्य असं आहे की हा सण रमजानच्या महिन्यामध्ये पूर्ण उपवास करून चंद्रदर्शन झाल्यानंतर शवाल एक तारीखला हा सण साजरा केला जातो, ज्या दिवशी सकाळी सुरकुर्मा आणि गोड तत्सम पदार्थ केले जातात. तसं पाहिलं तर सुख, शांती आणि समाधानाचं प्रतीक म्हणजे रमजान ईद आहे. या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे रमजानच्या ज्या चंद्रदर्शन झाल्यानंतर सर्व मुस्लिम बांधव दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर तयार होऊन ईदगाहवरती नवीन कपडे, सुरमा, इतर लावून येतात आणि तिथं नमाज पठण केलं जातं. जगभराच्या शांती सुखासाठी प्रार्थना केली जाते. मी या ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व हिंदू बांधवांना, माझ्या मित्रपरिवाराला मी ईदच्या शुभेच्छा देऊ इच्छितो आणि परमेश्वराच्या कृपेने यावर्षी देखील यावर्षी चांगला पाऊस हो, सुख सुखशांती लाभो आणि आमच्या संपूर्ण देशामध्ये सुखशांती तसेच भाईचारा अबाधित राहो अशी अल्लाकडे प्रार्थना करेन. पुन्हा एकदा सर्वांना ईदच्या शुभेच्छा.
मी आजमबाई आतार, लोणंदमधील एक सामाजिक कार्यकर्ता, मोठ्या आनंदानं ही बाईट देतोय.
धन्यवाद.
मला विशेष आनंद होत आहे. बंधूंनो, मित्र हो आणि समाज बांधवांनो, उद्या रमजान ईदची खुशी ही संपूर्ण जगभरासह आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले सण उत्सवातला हा रमजान ईद हिंदू आणि मुस्लिम बांधव एकमेकाला आलिंगन देऊन, गळेभेट घेऊन मोठ्या आनंदानं, मोठ्या उत्साहानं साजरी करण्याचा हा जो दिवस आहे तो आयुष्यामध्ये दुर्मिळ असा दिवस असतो आणि तो आलेला आहे. आणि त्या आनंदानं आपण रमजान ईद बंधुभावानं, सामाजिक ऐक्याच्या रूपानं आणि जातीय सलोख्याच्या रूपानं आपण साजरं करतोय. यापेक्षा मोठं भाग्य काय, यापेक्षा मोठा जगभरातला आणि आयुष्यातला आनंद तो तो काय. तर बंधूंनो, आज रमजान ईद बघता बघता महिना आज रमजान ईदचा संपत संपतोय. आजचा शेवटचा दिवस, आज संपूर्ण उपवास रमजान ईदचे मोठ्या ऐन उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये एक ईश्वराची, एक अल्लाची एक परीक्षा असते आणि त्या त्याला सामोरं जाऊन आबाल वृद्ध मुलांनी रोजे धरून, कडक उपवास धरून ते रोजे चौदा तास दहा मिनिटं पाण्याचा एक थेंब सुद्धा न पिता, एक थुंकीचं बारीक बुंदही न गिळता, अल्लाचा डर आणि खौफ समोर ठेवून अल्लावर निस्सीम प्रेम करणारी आणि अल्लावर मोठ्या पद्धतीनं एक श्रद्धा ठेवणारी अशी ह्या रमजान ईदचं, ह्या रोजाचं महत्त्व असून या उन्हाळ्या कडक उन्हाळ्यामध्ये घशाला कोरड पडते, माशासारखी तडफड होते आणि जीवाची घालमेल होत असताना एक अल्लाची ताकद, एक ईश्वरी ताकद मोठ्या शरीरामध्ये साथ देत असते आणि त्याच्यामुळे हा रोजा पूर्ण होतो आणि मनाला एक अंतर मनाला प- पावित्र्यातलं समाधान, मनाला आनंद देऊन जातं. आणि असे हे रोजे बघता बघता महिनाभर रोजदारांनी पाळले केले आणि हा रमजानची सांगता उद्या ईदच्या स्वरूपामध्ये ईदगाह मस्जिद, ईदगाह मैदानावर सर्व बांधव एकत्र, मुस्लिम बांधव एकत्र येतात आणि ईदची नमाज होते आणि ईदच्या नमाजीनंतर एकमेकांना गळेभेट घेऊन हिंदू मुस्लिम मित्रमंडळी सर्वांना ईदच्या शुभेच्छा देऊन एकमेकाला प्रेमानं आलिंगन देऊन रमजान ईद मोठ्या उत्साहानं साजरी होते. आणि हा ह्या रमजान ईदचं इतकं पवि पावित्र्य जगभरामध्ये सर्व जाती धर्मामध्ये मानलं जातं आणि सर्व बांधव समाजातले सर्व आपले समाज बांधव एकत्र येऊन हा रमजान ईद हिंदू मुस्लिम आणि बहुजन समाज एकत्र येऊन मोठ्या आनंदाने, मोठ्या खेळीमेळीने, मोठ्या उत्साहानं साजरा होतो, साजरा करतात. हाच एक आयुष्यातला मोठा आनंद रमजान ईदच्या शुभेच्छा च्या निमित्तानं आपणा सर्वांना उद्याचा दिवस हा रमजान ईदचा पवित्र असा दिवस आहे. आणि रोजे धरल्यामुळं अंतर्मनाला जे समाधान मिळतं, त्याच्यामध्ये मन शुद्ध होतं, दृष्टी साफ होते, मनावर संयम होतो. रोजा धरल्यामुळं एक प्रकारचा मान माणसातली एक जी प्रवृत्ती असते, रागीट म्हणा, चिडचिडपणा म्हणा, की दुसऱ्या रो रोजाच्या ह्याच्यामध्ये एक प्रकारचा मनावरचा संयमपणाची एक भावना निर्माण होते आणि शांततेनं जीवन जगण्याचा हा रोजा संदेश देतो. आयुष्यभरामध्ये तुम्ही तुमच्या स्वभावावर, तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, तुमच्या स्वभावावर संयम ठेवा, मनप्रवृत्ती शांत ठेवा आणि आयुष्य जगा. हे समाधान स समाधानाचं आणि शांततेचं हे रोजाच्या माध्यमातून कळतं. म्हणून रोजा हा अल्लानं फर्ज केलेला आहे की तो संयम शिकवतो, सं शांतता शिकवतो आणि सौहार्दपूर्ण एकमेकाला राहण्याचा एक संदेश देतो. म्हणून रमजान ईदचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही आम्ही उद्याचा ईदचा गळेभेट घेऊन मोठ्या आनंदानं ईदचा, रमजान ईदचा.